एक दिवस किस्सा सांगत तुम्हाला आपल्या अमित शाह साहेबांचा आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना पाच वर्ष भवनात आम्ही ते लॉबी थांबलो होतो तिकून ते खा काळ्या कपड्यावाले गार्ड लोक आपल्याकडे पोलीस असतात तिकडे काळ्या कपडे लिहि पण असतात सफारीवाले हो बाजूला हो बाजूला हो आम्हाला कोणतरी आलाय बरं का मासा आणि बघत होता अमित शाह आणि आपले भगरे गुरुजी होते बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते यांच्या तसा थोडा अनुभव मिच आहे ना मी पहिलं दिसत ना पण मी पहिलं पाच वर्ष तुमच्या चालनात आमदार होतो आता खासदार याला ना मला जरा फोटो काढायचे मी कसं काय जुळण राहू आपलं मी थांबान तुम्ही काय काळजी घ्यायचा अमित शहा चालेल मी लो साहेब जरा फोटो काढायचा आणि आपले हे कल्याणकाळ घेत होते म्हणलं फोटो काढायचा त्यांनी या ना त्यांना ओळख करून दिली मी म्हणजे आमचे बजरंग बाप्पा येतात पंकजता यांना पाडून आले हे आमचे भगरे गुंची म्हणलं ते भारती पवारांना पाडून आले आणि आमचे काळे साहेब आहेत ते रावसाहेब दामेंना पाडून आले आणि म्हणलं मी विखेला पाडून आले राहिले फोटो काढायला आमचा एक फोटो नाही व्हायरल झाला तुझ्यात नाही डिरिंग आहे मला म्हणलं डिरिंगचं काय हे पण एकवीस लाख लोक निवडून आलो आहे आपण काय माक्षदाराने आलो का